आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि जेवण बनवायचं आणि खायचासुद्धा कंटाळा येतो आणि काय बनावं हे सुद्धा समजत नाही आणि एकदम शरीराला एकदम हलकं फुलकं असं खावंसं वाटतं. मग अशा टायमाला काय करायचं, एकदम मस्त चमचमीत असा खिचडी भात बनवायचा एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. त्यासाठी काय करायचं, गॅसवर ते कुकर गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलं. त्यानंतर 3 ते 4 मिडियम आकाराचे कांदे अशा उभ्या आकारामध्ये कट करून घेतले, तर कांदा टाकायचा आहे आणि तेलामध्ये 2 ते 3 मिनटं असाच परतून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर लगेच इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या अशा पद्धतीने बारीक. ह्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. आता तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण हा खिचडी भात तिखट केला ना एकदम चवीलासुद्धा छान लागतो, त्यामुळे मी इथं थोड्याशा जास्त मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता ह्या मिरच्या आणि कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा, याचा कलर चेंज होईपर्यंत. तर बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता लगेच मी इथं 2 ते 3 मिडियम आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. हे टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो ना आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात खडे मसालेसुद्धा टाकू शकता सुरुवातीला, जर तुम्हाला टाकायचे असेल तर. इथं नाही टाकले, असं साधं सिंपल केलेलं आहे, एकदम छान चविष्ट होतो. तर बघू शकता थोड्या वेळानंतर टोमॅटोसुद्धा छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी इथं लगेच थोडेसे वाटाणे आणि बटाटे अशा पद्धतीने बटाटे कट करून घेतले होते. हे वाटाणे आणि बटाटे स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. फ्लावर, वांगे, गाजर तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्या भाज्यासुद्धा फास्ट गॅसवरती 2 ते 3 मिनटं छान अशा परतून घ्यायच्यात. छान या मसाल्यामध्ये आपल्याला भाज्या परतून घ्यायच्यात. आता इथे 2 ते 3 मिनिट झाले, लगेच आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकलेले आहे. हे मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, बिर्याणी मसाला वगैरे तुम्हाला जे टाकायचे ते. आता मसाले ह्या तेलामध्ये आणि ह्या भाज्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 मिनटं छान असे मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे. आता याच्यामध्ये झाकण ठेवायचे मीडियम गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनटानंतर ना मसाल्याला तेल सुटलेले छान असे मसाले याच्यामध्ये परतलेले तुम्ही बघू शकता. आता लगेचच काय करायचं आपल्याला याच्यामध्ये सगळे असे मसाले परतल्यानंतरच लगेच स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर मी तर तांदूळ भिजत वगैरे अजिबात काही घातले नव्हते, असेच स्वच्छ धुतले आणि लगेच याच्यामध्ये टाकून घेतले. तर तांदूळ स्वच्छ धुवून यातलं पाणी निथळून याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या मसाल्याबरोबर परत 2 ते 3 मिनटं हे तांदूळ छान असे परतून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनटं गॅस हा फास्ट ठेवायचा. फास्ट गॅसवर हे तांदूळ या मसाल्यात परतून घ्यायचे, म्हणजे छान आपल्या खिचडीची चव लागते अशा पद्धतीने केली तर. आता 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान आपले तांदूळ असे परतून घेतलेले आहेत. या मसाल्याबरोबर तांदूळ एकत्रित असे परतून घेतलेले आहेत, अगदी एकदम मोकळे सुटसुटीत झालेले. आता लगेच याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं 2 ते 2.5 ते 3 ग्लास इथं पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्ही कुठला तांदूळ घेतले ना त्याच्यावर पाणी डिपेंड आहे, कुठल्या तांदूळाला जास्त पाणी लागतं, कुठला कमी लागतं.
तर मी इथं 2.5 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्या इथं आपल्याला ना थोडंसं याची टेस्ट करून पाहिजे, मीठ वगैरे कमी असेल तर इथं टाकून घ्यायचे. आता लगेचच झाकण लावून घ्यायचे आणि झाकण लावून ना मीडियम गॅसवरती आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर मी त्या झाकण लावून घेतले, मीडियम गॅसवर त्या 3 शिट्ट्या करून घेते. तर बघू शकता आता मी पूर्ण शिट्ट्याचे पूर्ण कुकर थंड दिले, पूर्ण शिट्ट्याची जाऊ दिली आणि नंतर झाकण खोलून घ्यायचे. तर बघू शकता झाकण खोलल्यानंतर किती छान आपला हा खिचडी भात बनवून तयार झाला आहे. एकदम चविष्ट, एकदम झटपट, कमी साहित्यात एकदम टेस्टी असा आपला खिचडी भात बनवून तयार झालेला आहे. आणि चवीला तर एवढा भन्नाट लागतो ना, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी मसाले वापरून एकदम चविष्ट असा खिचडी भात बनवून तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये भाजी भाकरी बनवायचा खूप कंटाळा येतो, अशा टायमाला अशा पद्धतीने भात करायचा, एकदम चवीलासुद्धा छान लागतो. याच्याबरोबर कुठले कोशिंबीर बनवून खायची किंवा लोणचासोबत एकदम छान एकच नंबर लागतो. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपीना नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीची चविष्ट चमचमीत खिचडी नक्कीच बनवून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.